नमस्कार, RP kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दुपारच्या जेवणासाठी थोडी झटपट होणारी भाजी बनवणार आहे. तर एकदम चवदार आणि टेस्टी आणि 5च मिनिटात होणारी अशी भाजी आहे. तर एक कप भरून मी मसूर डाळ घेतलेली आहे. तर याला थोडा वेळ भिजत घालायचे आणि धुवून घ्यायचे. तर कांदा एक चिरून घ्यायचा आहे बारीक कट करून. तर वरचं साल काढून कट करून घ्यायचं एकदम बारीक. आणि बटाटा पण वरचं साल काढून कट करून घ्यायचे, बारीक फोडी करून घ्यायच्या त्याच्या पण. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. आता तेल टाकायचं एक चमचा. तर जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा तळून. तर टोमॅटो थोडंसं लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि टोमॅटो राहिलं होतं कट करायचं, तर आता कट करून मध्ये टाकून घ्यायचे फोडणीमध्ये. टोमॅटो थोडंसं मोठं बी असलं तर चालतंय. तर मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे इथं. तर आता फोडणीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. तर बटाटे पण टाकून घेतलेले आहे याच्यामध्येच. आता मसूर डाळ टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि लाल तिखट टाकलेलं आहे. आता सर्व मिक्स करून घ्यायचे. हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकलेला आहे. तर आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि टोपण लावून घ्यायचं आहे सर्व मिक्स करून. तर 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या मध्यम गॅसवर किंवा मोठ्या. आणि ही भाजी तयार झालेली आहे, बघू शकता झटपट होणारी भाजी आहे, तयार झालेली आहे भाजी. तर याच्यासोबत ककडी आणि कोबी घेतलेली आहे जेवणासाठी. तर बघू शकता एकदम छान रंगही आलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.